नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सुंदर भाषण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया. माझ्या भीमाची सावली दीनदलितांची आई, माझ्या भीमाची सावली दीनदलितांची आई, अशी भाग्यशाली त्यागमूर्ती माझी आई माता रमाई, अशी भाग्यशाली त्यागमूर्ती माझी आई माता रमाई, माझी आई माता रमाई. सन्माननीय व्यासपीठ आणि येथे उपस्थित माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला त्यागाची मूर्ती माता रमाई यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. माता रमाई यांचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी दापोली येथील एका गरीब कुटुंबात झाला. त्यांचे पूर्ण नाव रमाबाई भीमराव आंबेडकर असे होते. आपण त्यांना आदराने माता रमाई म्हणतो. बाबासाहेबांना जेव्हा जग डॉक्टर बी आर आंबेडकर म्हणून ओळखत होते, तेव्हा त्यांना घडवण्यात रमाईंचा सिंहाचा वाटा होता. बाबासाहेब शिक्षणासाठी परदेशात असताना रमाईंनी अत्यंत गरिबीत आणि कष्टात आपले दिवस काढले. स्वतःची मुले गमावण्याचे अफाट दुःख सोसूनही त्यांनी बाबासाहेबांच्या ध्येयामध्ये कधीही अडथळा येऊ दिला नाही. रमाईंनी कठीण काळात शेण गौरी वेचली, कष्ट केले, पण बाबासाहेबांना साहेबांचा मान मिळवून देण्यासाठी स्वतःला झिजवले. त्या केवळ बाबासाहेबांच्या पत्नी नव्हत्या, तर कोट्यवधी दीनदलितांच्या आई होत्या. त्यांचे साधेपण आणि सहनशक्ती आजही प्रत्येक स्त्रीसाठी प्रेरणादायी आहे. अशा या महान मातेला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत, जय भीम. धन्यवाद.